फुलंब्री शहरामध्ये भारतीय जनता पक्षाचे शहराध्यक्ष योगेश मिसाळ यांच्या निवासस्थानी राज्यपालपदी नियुक्ती झाल्यानंतर प्रथमच राजस्थानचे राज्यपाल हरिभाऊ बागडे यांनी सदिच्छा भेट दिली आहे. यावेळी मिसाळ परिवाराच्या वतीनं नानांचा आदर सत्कार करण्यात आला. यावेळी शहराच्या प्रथम नगराध्यक्षा इंदुबाई मिसाळ यांनी हरिभाऊ बागडे यांना राखी बांधून रक्षाबंधन सण साजरा केला. यावेळी राज्यपाल हरिभाऊ बागडे यांनी कुटुंबातील सदस्यांशी चर्चा देखील केली आहे. राज्यपाल हरिभाऊ बागडे यांनी एका सामान्य कार्यकर्त्याच्या घरी सदिच्छा भेट दिल्याने फुलंब्री पंचक्रोशीत दिवसभर चर्चा सुरू होती. याप्रसंगी भाजपाचे जिल्हाध्यक्ष सुहास शिरसाट, मधुकर मिसाळ, रामदास आढाव, गणेश मिसाळ, सुरेश मिसाळ, नागेश मिसाळ, मनोज राऊत, मजहर सय्यद, देवलाल राजपूत, सतीश मिसाळ, सय्यद असलम, मनोज मिसाळ, विकास प्रधान, अमोल मिसाळ, प्रथमेश मिसाळ, संतोष सुरभय्ये, मनोज वाघ यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती. Mahavir Jaiswal, MCN news, Phulambri.